कैरीचा सीझन असताना अजिबात चुकू नये अशी कैरीची चटकदार अशी आमटी रोजच्या जेवणामध्ये एकदा तरी नक्की करून बघा. याकरता कुकरला अर्धा कप तुरीची डाळ, 1 टेबलस्पून हरभरा डाळ, थोडीशी हळद आणि तेल घालून शिजवून घ्यायची. कैरीची साल काढून घेतली. शक्यतो कापी आंब्याची कैरी वापरायची, जी खूप जास्त आंबट नसते. कैरीचे याप्रमाणे छोटे चौकोनी काप करून घ्यायचे. कैरी आहे म्हटल्यानंतर त्याच्यासोबत हळद, मोहरी, मेथीदाणे, हिंग हे अत्यावश्यक साहित्य आहे आणि हे सगळं साहित्य घालून तयार केलेला केपर लोणचे मसाला या ठिकाणी आपण आमटीसाठी वापरणार आहोत. त्याच्यामुळं आमटीची चव तर अगदी छान येईलच, पण रंगसुद्धा अप्रतिम येतो. थोडंसं तेल गरम केलं, तेलामध्ये जिरे घातले, ठेचलेला लसूण घातला आहे, कढीपत्त्याची पानं घातली आणि एक मोठा चमचा केपर कैरी लोणचे मसाला याच्यामध्ये घातला. याच्यामध्ये मेथीदाणे, मोहरी, लाल तिखट, हिंग हे सगळं साहित्य आहेच, त्याच्यामुळं वेगळं असं घालायची आवश्यकता नाही. याच्यामध्ये कैरीच्या फोडी घातल्या, चवीनुसार मीठ घातलं, झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. त्यानंतर एक मोठा चमचा ओल्या नारळाचा चव याच्यामध्ये घातला आणि हे असं परतून घ्या. शिजवलेली डाळ घोटून याच्यामध्ये घातली. गरजेनुसार कोमट पाणी घालायचं. कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडासा गूळ याच्यामध्ये घातला. उकळी आली की मंद आचेवर 5 मिनिटं शिजवून घेतलं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की आपली चटकदार अशी कैरीची आमटी तयार झाली. नुसत्या भातासोबतही आमटी अगदी मस्त लागते, अवश्य करून बघा.